नमस्कार मित्रांनो, आज आपण तलाठी भरतीची PYQ बघत आहोत. त्यातला पहिला PYQ लक्षात घ्या. खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. मुलाने मांजरास मारले. मुलाने मांजरास मारले यामध्ये कर्ता आहे मुलगा आणि मांजर आहे ते म्हणजेच कर्म. कर्ता आणि कर्म दोघांना जर प्रत्यय लागलेला असेल तर सरळ सरळ भावे प्रयोग होतो. ऑप्शनमध्ये बघा, पुराण कर्मणी, समापन कर्मणी, त्यानंतर भावे प्रयोग आणि कर्मणी प्रयोग असं देण्यात आलेलं आहे. Third option is the right answer of this question. पहिला क्वेश्चन संपलेला आहे. सेकंड क्वेश्चन बघा, खालीलपैकी विसंगत शब्द ओळखा. विसंगत म्हणजेच ऑड वन आउट. त्या ठिकाणी ईर्ष्या, इच्छा, असूया आणि मत्सर असे चार शब्द देण्यात आलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, असूया असो, मत्सर असो, द्वेष असो, राग असो किंवा ईर्ष्या असो, हे सर्व शब्द अँगरशी रिलेटेड आहे, म्हणजे रागाशी रिलेटेड आहे. यातला जो इच्छा शब्द आहे तर तो ऑड वन आउट होतो निश्चितचपणे. अँसर क्रमांक fourth is the right answer of this question. Third question बघा, समासाची संदर्भात आहे. खालील शब्दाचा समास ओळखा आणि शब्द सामासिक शब्द देण्यात आलेला आहे कंबरपट्टा. कंबरपट्टा हा एक सामासिक शब्द आहे आणि त्याचा विग्रह होतो कमरेसाठी असलेला पट्टा. या ठिकाणी साठी हे उभ्या शब्दयोगी अव्यय वापरलं जातं. ज्या ठिकाणी साठी हे शब्दयोगी अव्यय वापरले जातं त्या ठिकाणी समास होतो तत्पुरुष समास. आणि इन डिटेल्समध्ये बघायचं झाल्यास तो विभक्ती तत्पुरुष समास असतो आणि त्या विभक्तीमध्ये सुद्धा इन डिटेल्समध्ये बघायचं जर झालं तर चतुर्थी विभक्ती तत्पुरुष समासाचं हे उदाहरण आहे. म्हणून अँसर क्रमांक fourth is the right answer of this question. चला चौथा क्वेश्चन बघूया. चौथा क्वेश्चन आहे, परीक्षेमध्ये नेहमी साहित्य संपदेवर म्हणजे पुस्तकांवर प्रश्न विचारलेले असतात. या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे चौथा प्रश्न, युगांत हे पुस्तक कोणी लिहिले? अरुणा ढेरे, इंदिरा संत, इरावती कर्वे की दुर्गा भागवत? युगांत हे पुस्तक इरावती कर्वे यांनी लिहिलेलं आहे. म्हणून third option is the right answer of this question. There is a last question. हा इंग्लिश ग्रामरशी रिलेटेड क्वेश्चन आहे. Select the most appropriate article to fill in the blank. If no article is required, select no article. जर त्या ठिकाणी कुठला आर्टिकलच ए, एन किंवा द लागू नसेल तर आपण नो आर्टिकल सांगू शकतो. सेंटेन्स आहे, ब्लँक आहे, त्यासमोर सहारा हे डेझर्टचं नाव आहे, म्हणजे वाळवंटाचं नाव आहे. Sahara is one of the greatest desert in the world, म्हणजेच जगातील सर्वात मोठं वाळवंट हे सहारा आहे आणि त्याच्या पुढे आपल्याला आर्टिकल लावायला सांगितलेलं आहे. मित्रांनो, जर का वाळवंट म्हणजे डेझर्ट दर्शवलेला असेल तर त्याच्या पुढे केव्हाही द हे आर्टिकल लागते. तुम्हाला माहित आहे सहारा डेझर्ट आहे, कालाहारी डेझर्ट आहे, त्यानंतर गोबी डेझर्ट आहे आणि म्हणूनच याच्या पुढे the Sahara is the one of the greatest desert in the world. So option क्रमांक third is the right answer of this question.